आपल्याला दाखवत होते ठाण्यातल्या गडकरी रंगायतन परिसरात. आता ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या Sushma Andhare दूरध्वनीवरून आपल्यासोबत आहेत. सुषमाताई, घडलेला प्रकार आपल्या समोर आहे, आपली पहिली प्रतिक्रिया याबद्दलची.
नाही, काही फार विशेष आश्चर्य वाटण्यासारखं नाहीये. जे ज्या कुवतीचे असतात ते त्या कुवतीमध्ये व्यक्त होतात आणि ती कुवत दाखवताना सुद्धा ती मराठवाड्यात दाखवता येत नाही, ती विदर्भात दाखवता येत नाही, ती मुंबईच्याही इतर भागात दाखवता येत नाही. ती कुवत कुठे दाखवता येते? तर जिथे मुख्यमंत्र्यांना स्वतःची ताकद वापरता येते अशा ठिकाणी. असो असो, मला काही त्याच्यावर फार टिप्पणी करावीशी वाटत नाही.
सुषमाताई, आता संदीप देशपांडे आमच्यासोबत होते, ते असं म्हणाले ऍक्शनला रिॲक्शन ही येणारच.
<laughs> संदीप देशपांडे होय, एका पोलीस एका पोलीस नोटिशीनंतर एका स्त्री हवालदाराला धक्का देऊन पळून जाणारा पळपुटा संदीप देशपांडे <laughs> आणि त्याची प्रतिक्रिया मी मनावर घ्यायची. मला त्याच्यावर प्रतिक्रिया देऊन त्याला मोठंही करावंसं वाटत नाही. दिला सोडून विषय पुढे.
पण अशाच प्रकारे आता दोन्ही पक्षांमध्ये संघर्ष पाहायला मिळणार याच्यापुढे?
नाही, संघर्ष वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्या शिंदे फडणवीस, कारण जे डेस्परेट झालेत, ज्यांना कशीच मतं मिळत नाहीयेत, त्यामुळे ती चीड, ती भडास, ते फ्रस्ट्रेशन काढण्याचा हा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी जे उपकंत्राटदार वापरलेले आहेत त्या उपकंत्राटदारांनाही लोक फिरू देत नाहीयेत. अशा वेळेला उपकंत्राटदार पण फ्रस्ट्रेट झालेले आहेत. तो उपकंत्राटदारांनी मुख्य कंत्राटदाराच्या मदतीने जर काही केलं असेल तर मला असं वाटतं की माझ्यासारख्या माणसाने ते समजून घेतलं पाहिजे. उगाच त्यावर त्रागा करण्याची काही गरज नाहीये.
सुषमाताई, धन्यवाद या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल. तेव्हा शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या Sushma Andhare आपल्यासोबत होत्या, त्यांनी या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. सध्याची अपडेट.